नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे का? तर आज आम्ही मस्तपैकी गावाकडून रिगावना झाला, मस्तपैकी जत्रा झाली. आईनं आणले जिलेबी लाडू. मी पण गेलतो गावाला आणि मस्तपैकी आई आज स्टेटस ठेवत्या. तिच्या लेकीचा आणि जावायचा लग्नाचा वाढदिवस आहे सव्वीस अकरा, विचार करा है ना.
हम्म.
तर स्टेटस बघतीया, हमला झालाय, दा- काजलला हमला केला नाही.
हमला झाला. त्याच्या कब्जा केलाय.
सव्वीस अकरा नाही, सव्वीस अकरा हा ताज हॉटेलवरती हमला झालेला होता दहशतवादी. तर आता आपण जिलेबी आणले गावावरून, तर अशी जिलेबी वाळल्यानंतर खाना खायची मजा ती लई वेगळी असते. आणि लग्नातलं लाडू बी येतं लय भारी. आता बघा जिलेबी, तू खाई जिलेबी का नाही वाटत?
नाही नाही.
असं कोण खातं का वाळल्यानंतर?
वाळल्यावर चांगली लागते खायला.
गरम गरम नाही खावलं, गरम गरम तिथं भजा आणि जिलेबी, हा हा एक नंबर. इथं नुसती जिलेबी बदल नाही दिवस रात. हे जिलेबी वाळले ना एक नंबर लागते है ना.
हम्म.
याचं लक्ष नाही हो आपल्याकडे, याचं लक्ष सगळं तिकडं आहे. आज बड्डेला काय ठेवायचं, बड्डेला काय ठेवायचं असं चाललंय है ना.
हम्म.
मग बड्डेचं आज काय करणार आहे का नाही?
करू जेवण.
काय करणार जेवायला?
करू काय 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 मस्तपैकी आज वेगवेगळे पदार्थ.
काहीतरी अयो तू माझे सेकंड आहे.
मग तू सुट्टी घे ना आज.
अयो सुट्टी आधीच माझ्या सुट्ट्या किती झाल्या त्या?
हा, हॉटेलला जेवायला जाऊ, सुट्टी घे.
हां चला, तुम्ही या तिथं, मी तिथनं येतो. तुम्ही हॉटेलात बसा, मी येतो जेवायला.
हम्म. सुट्टी घे आज आपण जेवायला.
आणि लाडू पण तुम्ही तुम्हाला दाखवतो मित्रांनो, केवढं मोठा आहे हे बघा, एक लाडू एवढा मोठा आहे, लयच मोठं लाडू दिले तर. हे कोणाचं असतं सांगा बरं, सांग बरं कोणाच्या याच्यातलं इथं?
हम्म. माझ्या भावाच्या जठेराचा लाडू आहे.
म्हणजे ज्या भावाच्या लग्नातलं लाडू आहे इथं मित्रांनो, हे सवासणी राहिलेलं तर किती लाडू भेटलेलं?
सव्वा सात.
सात. ही सवासणी याच्यासाठीच राहते की लाडू भेटतात आपल्याला <laughs> आहे ना.
नाही, आमच्या मानाच असतात.
मला मग तेच की सवासणी याच्यासाठीच राहते ती <laughs> की लाडू भेटतात एका एकाला सात सात. किती लाडू आलं तर
माझे सातच आलं होतं.
आईने बी दिलं ना?
आईने दिलं होतं पण मामीने दिलं, आईनं नाही.
आई नाही दिलं व्हय. मग आई आपली घेऊन गेली लाडू आहे ना.
आई नव्हतीच, मामीच होती.
आपण आई पैसे बी लाडू होतं सात. <laughs> तर बघा मित्रांनो, असं लाडू भेटतात. मी काय आता लगेच लाडू नाही खाणार, मी काय आता लाडू ठेवू कुठला पण.
हो, हे ठेवू का?
हे बघा हे खातो आता, हे याच्यातला आहे देवळातला, हे का लग्नातलं नाही तर ते लग्नातलं आहे, तर हे देवळातलं आहे. तर हम्म. लाडू बी वा वाळलो ना तर मस्त लागतो खायला है ना. जिलेबी लाडू एक नंबर, गुळमाटच. गावाला त्यांना आमच्याकडे बसवला लय भारी खायला, एक नंबर जकास. आता हे चहा पीत द्या.
तू लाडू खा, जिलबी खा, मी चहा पिते.
इथे इथे अलग असतं, सगळ्यात अलग आहे. हे बघा किती वाजता, दहा वाजून गेल्या आणि चहा आता पित आहे नाश्ता करायला टायमाला. तर चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.